sandeep pandey को जानते हैं आप?
sandeep pandey तो मीरा रोड से आए हैं, उनको तो कोई जानता भी नहीं है। मीरा रोड से आए, केवल यहाँ पे आए हैं भौकाल बनाने के लिए, जीत जाएंगे जीत जाएंगे, और कुछ ऐसा है नहीं। यहाँ पे एक ही जीतेंगे वो।
और congress से, congress का तो पता है।
कोई नहीं है, मतलब पता नहीं है आपको, नाम नहीं पता आपको उनका?
हाँ।
माहिती आहे का कोण उभे आहेत?
नाही, दुबे आहेत, दुबे आहे ना ती आहे.
दुबे 133 मधून आहेत, 132 मधून कोण आहेत ते माहिती आहेत का?
132 मधून कोण आहे इकडे?
की बात है, congress से कौन खड़ा है आपको पता है?
congress का कौन खड़ा है हमको खुद को नहीं पता है। कोई sandeep pandey जी है, बोर्ड देखा, बैनर देखा।
आपण यांना ओळखता का? कोणी काँग्रेसबद्दल हा प्रश्न विचारला की 132 नालासोपारामधून नागरिकांच्या तोंडून नाय हा शब्द उपस्थित होतोय. इतकंच नाही तर 132 विधानसभेमधून काँग्रेसने आपला उमेदवार दिलाय आणि तो कोण दिलाय याबाबतच लोकांना माहिती नाहीये. कदाचित या बातमीनंतरच काही लोकांना या उमेदवाराबद्दल माहिती पडेल. हे आहेत sandeep pandey, 132 विधानसभामधील उमेदवार, काँग्रेसचे उमेदवार. congress एक राष्ट्रीय पक्ष आहे, त्याचे उमेदवार sandeep pandey हे 132 मधून उभे आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेने या जागेवर राज्य केलं, चांगली मतही मिळवली, परंतु आता कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाल्यानंतर काँग्रेसला ही जागा सोडण्याचा ठरलं आणि त्यानंतर काँग्रेसमधील sandeep pandey, कदाचित हे नाव आपण कधी ऐकलंही नसेल, त्यांना उमेदवारी देण्यात आली. sandeep pandey यांनी गेल्या काही वर्षांमध्ये वसई विरारमध्ये काहीच काम केलेलं नाहीये आणि म्हणूनच जनता त्यांना ओळखत नाही. फक्त आता प्रचारार्थ तिथे जातात, त्याचबरोबर नागरिकांशी हात जोडून भेटतात आणि कदाचित नागरिक त्यांना तितकंच ओळखतायत. एक पॅम्पलेट फिरणं आणि बॅनर लावणं हाच प्रचार आहे का असा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेला आहे. sandeep pandey यांनी प्रचार सुरू केला उमेदवारी अर्ज भरल्यानंतर आणि त्याचबरोबर नागरिक त्यांना ओळखायला लागले. काही नागरिक हे त्यांना ओळखतात, परंतु sandeep pandey हे मीरा रोडचे आहे असं म्हणत त्यांना ओळखलं जातं. प्रत्येक वेळी स्थानिक व्यक्तीला उमेदवारी द्यावी, त्याचबरोबर ज्या व्यक्तीने या ठिकाणी काम केले त्यांना उमेदवारी द्यावी यासाठी वादविवाद सुरू असतात, परंतु तरी देखील काँग्रेसने sandeep pandey यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला. बहुजन विकास आघाडी गेले अनेक वर्ष सत्ता भोगते, त्याचबरोबर त्यांच्यासमोर एक राष्ट्रीय मोठा पक्ष भाजप उभा आहे आणि असं असताना कदाचित काँग्रेसला 132 विधानसभा तितकीशी महत्त्वाची नव्हती आणि म्हणूनच sandeep pandey यांना कुठेतरी ही उमेदवारी देण्यात आली. sandeep pandey यांच्याकडून अद्यापही असं कोणतं काम किंवा संकल्प किंवा कोणताही प्रचार केला गेला नाहीये ज्याच्यामुळे ते नागरिकांच्या नजरेत येतील. अवघे काही 5 दिवस राहिले आहेत तरी देखील sandeep pandey यांच्याकडून कोणताही प्रचार असा पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे नागरिकांना अद्यापही काँग्रेसचं अस्तित्व नालासोपारामध्ये ठाम अस्तित्व काही कळत नाहीये.